मंडळी, स्वागत आहे आपलं आपल्या Manoj Bundhe Vlogs या यूट्यूब चॅनलवर. लोकसभेची रणधुमाळी सध्या सर्वत्र सुरू आहे. नुकतीच पालघरमधील अ, आंबटगोड मैदान या मैदानावर महाविकास आघाडीची अ, जी बैठक होती, जी एक प्रचार सभा होती, ती पार पडली. यामध्ये वाढवण बंदर रद्द हा नारा विशेषतः लगावला गेला आणि यामध्ये अ, कम्युनिस्ट पार्टीचे जे आमदार आहेत सन्माननीय विनोदजी निकोले, अ, त्यांनी यावेळी उपस्थितांशी संवाद साधला आणि यावेळी त्यांनी विविध प्रश्न मांडले. काय म्हणाले एकूणच विनोद निकोले, ऐकूया.
उपस्थित संपूर्ण हा जनसमुदाय, सर्व बंधू आणि भगिनींनो, आपल्या समोर आज खूप मोठं आव्हान आहे. आपल्या देशामध्ये बसलेला जो हिटलर आहे, या हिटलरला हद्दपार करण्यासाठी आज आपण इथे जमलेलो आहोत. देशामध्ये चाललेली हुकुमशाही आम्ही कदापि सहन करणार नाही हे सांगण्यासाठी इथे आपण जमलेलो आहोत. सर्व मान्यवर आपल्याला मार्गदर्शन करताना सांगणारच आहेत, परंतु पहिल्यांदा दुर्दैव असं आहे की आपल्या देशाला एक असा पंतप्रधान भेटलेला आहे की तो तीनशे पासष्ट दिवस बाहेरच असतो, देशात कधीच नसतो. काय आमच्या देशाचं भलं करणार? अच्छे दिन आने वाले, अच्छे दिनची स्वप्न आम्हाला दाखवली. आज आपण समाजामध्ये फिरलो तर ह्या देशातला शेतकरी आत्महत्या करतो, शेतकरी समाधानी नाहीये. ह्या देशातला कामगार समाधानी नाहीये. ह्या देशातली महिला सुरक्षित नाहीये. ह्या देशातला विद्यार्थी समाधानी नाहीये. ह्या देशातला कोणताही घटक समाधानी नाहीये. आणि म्हणाले दोन हजार चौदा मध्ये काय सांगितलं की अच्छे दिन आने वाले हैं. अशा प्रकारचं वातावरण तयार केलं, टीव्हीवर सर्व माध्यमांवर अशा प्रकारचं वातावरण तयार केलं की गावपाड्यामध्ये छोटी छोटी पोरं, गोट्या खेळणारी पोरं सांगतात अब की बार मोदी सरकार, अब की बार मोदी सरकार. त्यांना काही माहिती नाही की मोदी कोण आहेत. अशा प्रकारचं वातावरण तयार करून टाकलं आणि आज ही परिस्थिती आहे. मित्र हो, मी जास्त वेळ घेणार नाही, परंतु महाविकास आघाडीच्या उमेदवार साहेबांनी घोषित केलेले आहेत. कांबडी मॅडम, कांबडी मॅडम फक्त कांबडी मॅडम एकट्या नाही आहेत. आणि मी असं सांगेन की फक्त त्या शिवसेनेच्या उमेदवार नाही आहेत, त्या महाविकास आघाडीच्या उमेदवार आहेत. आणि सर्वांना मिळून सर्व इथे बसलेले सर्व जे आमचे कार्यकर्ते, महाविकास आघाडीचे प्रत्येक घटक पक्षाचे कार्यकर्ते असतील, त्यांनी असं समजायला की मी उमेदवार उभा आहे.
मी उमेदवार उभा आहे अशा पद्धतीने रात्रंदिवस आपल्याला गावात, पाड्यात, मोहल्ल्यात, गल्लीत प्रत्येक मतदारापर्यंत जाऊन आपल्याला सांगायचं आहे की अच्छे दिन होते, त्याच्यापेक्षा पण वाईट दिवस आणून सोडलेले आहेत. आता महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर अच्छे दिन येतील याची ग्वाही आपल्याला द्यायची आहे. आणि नक्कीच तो मतदार पन्नास खोक्याने आम्हाला तुम्ही खरेदी नाही करू शकत हे लोकांना जाऊन सांगायचं आपल्याला. पन्नास खोक्यामध्ये तुम्ही आम्हाला खरेदी नाही करू शकत. ह्या देशाचं भलं करण्यासाठी, ह्या देशामध्ये भिकारी भीक मागतो तिथून आम्ही अभ्यास करणारी सर्व लोक आहोत. ह्या हे आमचं काम आहे. म्हणून आम्हाला पन्नास खोक्यामध्ये तुम्ही विकत घेऊ शकत नाही. आम्ही हे बदलणार, हे जग बदलणार, देश बदलणार, ही शपथ आपण इथे घ्यायला आलेलो आहोत. आणि म्हणून मित्र, जास्त वेळ न घेता आम्ही सर्व कामाला लागलेलो आहोत. सर्वांनीच आज सुरुवात झालेली आहे आणि आजपासून इथून गेल्यानंतर आपल्या सर्व मान्यवरांचं जे मार्गदर्शन होईल, मोलाचं मार्गदर्शन होईल, ते मार्गदर्शन घेऊन प्रत्येक मतदारापर्यंत जायचं आहे. आणि प्रत्येक मतदाराचं मत हे आपल्या महाविकास आघाडीचे उमेदवार भारती कांबळी मॅडम यांच्याच पाट्यात पडेल आणि प्रचंड मताने विजय होतील अशा प्रकारची शपथ आपल्याला घ्यायची आहे. धन्यवाद.